जावली तालुक्यातील कोंडबे गावचे सुपुत्र वीर शहीद तुकाराम ओंबळे यांचे भव्य स्मारक उभारले जावे यासाठी आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या पाठपुराव्यामुळे राज्य सरकारने ग्रामविकास विभागातर्फे शहीद तुकाराम ओंबळे यांच्या स्मारक उभारणीसाठी पंधरा कोटी रुपये निधी मंजूर केला. यामुळे कोंडबे येथे लवकरच शहीद तुकाराम ओंबळे यांच्या स्मारक उभारणीस प्रारंभ होणार आहे. सातारा शहरातील करंजेपेठ येथील शिक्षक प्रसारक संस्था संचलित श्रीपतराव पाटील हायस्कूलच्या खेळाडूंनी सातारा जिल्हा आर्चरी संघटनेच्या वतीने घेण्यात आलेल्या जिल्हास्तरीय निवड चाचणी स्पर्धेत कौतुकास्पद कामगिरी केली. त्यामध्ये देवेंद्र जगताप गोल्ड, अनिता भिसनाळ आणि श्रावणी राऊत सिल्वर, तर स्वरा बनसोडे व प्रज्वल भिसनाळ ब्राँझ या खेळाडूंची अमरावती येथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. जावली तालुक्यातील प्रति पंढरपूर करहर येथील आषाढी यात्रा सुरळीत व यशस्वीपणे पार पाडण्यासाठी प्रशासनाने आवश्यक त्या उपाययोजना केल्या आहेत. यात्रेशी संबंधित विभागांनी त्यांच्याकडे सोपवलेल्या कामगिरीचे योग्य नियोजन करून ही कामे प्राधान्याने पूर्ण करावीत, अशा सूचना सातारा जावलीचे आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी केल्या. श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या फलटण येथील पालखी तळी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेचा शुभारंभ सातारा जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी स्वच्छता मोहिमेत सहभाग घेऊन स्वच्छता देखील केली. सातारा जिल्ह्यातील केळोली भागात फिरण्यासाठी गेलेला कराड तालुक्यातील सैदापूर येथील बावीस वर्षीय ऋषिकेश कांबळे हा युवक धबधब्यात पाय घसरून पडल्याची घटना आठवड्यापूर्वी घडली होती. त्यानंतर युवकाचा शोध घेण्याचे काम सुरू होते. अखेर छत्रपती शिवेंद्रराजे भोसले ट्रेकर्सच्या युवकांना ऋषिकेशचा मृतदेह शोधण्यात यश आले. लोकसभा निवडणुकीचा धुरळा बसतो ना बसतो तोच माण तालुक्यामध्ये आरोप प्रत्यारोपांचा राजकीय फैरी झाडू लागले आहेत. सातारा जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई यांनी मोठा गौप्यस्फोट केला आहे. खासदार उदयनराजे भोसले यांना खासदारकी मिळू नये यासाठी आमदार जयकुमार गोरेंनी दिल्लीपर्यंत फेऱ्या मारल्या.
दिंडीसोबत चालत असताना पाठीमागून आलेल्या ट्रकने वारकऱ्याला धडक दिली. त्यानंतर ट्रकच्या पाठीमागच्या चाकाखाली सापडून वारकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना फलटण तालुक्यातील विडणी येथे बुधवार दिनांक दहा रोजी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. सातारा लोकसभा निवडणुकीत दिव्यांग व्यक्तींना मतदान केंद्रापर्यंत जाण्यासाठी विधानसभा मतदारसंघनिहाय रिक्षांच्या सोय करण्यात आल्या होत्या. या रिक्षांना दिवसभरासाठी दीड हजार रुपये देण्यात येणार होते. आता निवडणुका होऊन दोन महिन्याचा कालावधी उलटला तरी रिक्षा चालकांना पैसे मिळत नाहीत. याबाबत रिक्षा चालकधारकांनी संबंधित विधानसभेच्या निवडणूक शाखेशी संपर्क केला असता उडवाउडवीची उत्तरे मिळत आहेत. दिलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटत असेल तर चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद.